गवारीच्या शेंगाची भाजी भरपूर जणांना आवडत नाही, तर आज आपण सर्वांना आवडेल अशी गवारीच्या शेंगाची भाजी करूया. नमस्कार, मी प्रतिभा दारमवार, Da's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाव किलो गवारच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. दोन्ही बाजूचे देठं काढून अशा मोडून घेऊ. कढईमध्ये एक टेबलस्पून शेंगदाणे घालून लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घेऊ. एक टेबलस्पून तीळ आणि एक टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस घालून लो फ्लेमवरती थोडंसं भाजून थंड करून घेऊ. कढईमध्ये तीन टेबलस्पून तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता, कांदा घालून गोल्डन परतवून घेऊ. गवारीच्या शेंगा घालून हाय फ्लेमवरती एखाद मिनिट परतवून गॅसचा फ्लेम लो करून यावरती पाच मिनिट झाकून ठेवायचं, म्हणजे गवारीच्या शेंगा छान वाफतील. मध्ये एखाद वेळ झाकण काढून हलवून घ्यायचं. परत यावरती झाकण ठेवू. भाजून घेतलेलं साहित्य लसूण, कोथिंबीर घालून मिक्सर फिरवून घेऊ. याच पॉटमध्ये बिया काढून चिरून घेतलेला टोमॅटो घालून बारीक करून घेऊ. आपण बनवलेला मसाला घालून लो फ्लेमवरती थोडंसं परतवून घेऊ. धने जिरे पावडर, मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, हळद घालून मिक्स करून टोमॅटोची प्युरी घालून परतवून घेऊ, म्हणजे टोमॅटोचा कच्चेपणा निघून जाईल. रस्सा जेवढा पातळ पाहिजे त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालून चवीप्रमाणे मीठ आणि एक टीस्पून गूळ घालून मिक्स करून घेऊ. यामध्ये गूळ घातल्यामुळे गवारीच्या शेंगाच्या टेस्टला बॅलन्स करता येते. गॅसचा फ्लेम लो करून यावरती पाच मिनिट झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊ. पोळी, भाकरी किंवा भातासोबत खाण्यासाठी मस्त टेस्टी तरीवाली गवारीच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. ज्यांना पण गवारीच्या शेंगाची भाजी खायला आवडत नाही ते पण आवडीने खातील. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.